तलाठी भरतीत झालेल्या गैरव्यवहाराची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी आणि सर्व सरळ सेवा भरती MPSC मार्फत घेण्यात याव्यात, या मागणीसाठी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष शिवराज मोरे उद्यापासून अलका चौकात उपोषणास बसणार आहेत. स्वतः शिवराज मोरे यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस प्रवीण बिराजदार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस प्रथमेश आबनावे, महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस रोहन सुरवसे, पुणे शहर अध्यक्ष राहुल शिरसाट, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव चैतन्य जायभाये, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव कौस्तुभ नवले, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव गणेश उबाळे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश सचिव वाहिद निलगर, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे पुणे शहर प्रवक्ते श्रीनिवास गुट्टे आणि युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. तलाठी भरतीत झालेला गैरव्यवहार पाहता विद्यार्थ्यांचा या भरतीवरचा विश्वास उडाला आहे. या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य विद्यार्थ्यांना न्याय मिळावा यासाठी राज्य शासनाने झालेली तलाठी भरती रद्द करून तलाठी भरतीत झालेल्या गैरव्यवहाराची आणि भ्रष्टाचाराची SIT मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी. तलाठी भरती रद्द करून तलाठी भरती परत लवकरात लवकर घेण्यात यावी. सरळ सेवा भरतीचा इतिहास जर आपण पाहिला तर राज्यात प्रत्येक सरळ सेवा भरतीमध्ये गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झाला आहे. खाजगी कंत्राटदार कंपन्यांनी आपली विश्वासार्हता गमावली आहे. परीक्षा पारदर्शक होण्यासाठी यावर एकमेव उपाय म्हणजे सरळ सेवा भरती ही MPSC मार्फत घेण्यात यावी. राज्यसेवा आयोगावर महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचा विश्वास असल्याचं मोरे यांनी म्हटलं आहे.
तलाठी भरतीची ॲड निघाली, त्यामध्ये सर्वांनी अप्लाय केला. जवळपास 10 लाख विद्यार्थ्यांनी 900 रुपये फीस भरून या भरतीसाठी अप्लाय केला आणि जवळपास 8.5 लाख विद्यार्थ्यांनी ही परीक्षा देखील दिली. पण जाहिरात निघाल्यानंतर काही खाजगी कंपनींना याचं कॉन्ट्रॅक्ट होतं आणि जाहिरात निघाल्यानंतरच एक विद्यार्थ्यांमध्ये अनेक दिवसांपासून अशी चर्चा होती की एवढा रेट दिला तर तुझं काम होईल, एवढे पैसे दिले, 10 लाख, 20 लाख, 30 लाख असे अनेक गोष्टींचं एक रक्कम बोलली जात होती की एवढं दिलं तर आपली तलाठी भरतीचं काम होईल. पण गोरगरीब विद्यार्थी आहेत, गोरगरीब विद्यार्थ्यांना एक निराशा निर्माण झाली की जर पैसे देऊन जर अशा पद्धतीची जर भरती होत असेल तर अभ्यास करून अनेक वर्ष मराठवाड्यातून, विदर्भातून, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातून अनेक विद्यार्थी पुण्यासारख्या ठिकाणी येऊन स्पर्धा परीक्षा किंवा सरळ सेवा भरतीची तयारी करतात. अशा विद्यार्थ्यांवर अनेक दिवस अन्याय होऊ नये म्हणून ही सगळी प्रक्रिया होत होती. आणि जेव्हा हा निकाल आला तेव्हा आपण सर्वांनी पाहिलं असेल की गेल्या 2 दिवसांपासून की 200 मार्कांचा जरी पेपर असला तर 214, 210, 208, 209 असे मार्क्स विद्यार्थ्यांना मिळाले आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये काहीतरी भोंगळा कारभार आहे, भ्रष्टाचार आहे हे आपल्यासमोर आलं. आज ट्विटरवरती किंवा समाज माध्यमांवरती काही खाजगी कंपन्यांचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या नातेवाईकांना कशा पद्धतीने तलाठी भरतीमध्ये स्कोप मिळाला हे देखील नावानिशी कोणाचा कोण नातेवाईक आहे ब्लड रिलेशनमध्ये हे देखील पुरावे सगळे आता समोर येत आहेत. तर मला एक अशी मागणी करायची आहे की ह्या सगळ्या प्रकरणाची, या तलाठी भरतीची SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि ही जी भरती आहे ही रद्द झाली पाहिजे, ही प्रमुख आमची मागणी आहे. आणि MPSCने आम्ही पाठीमागच्या काळात देखील आंदोलन केलं आणि MPSCने यावर्षी अत्यंत कमी जागा उपलब्ध केल्यात आणि ह्या वर्षी अनेक लोक एजबार होत आहेत, तर त्यांच्यामध्ये पण एक मोठ्या प्रमाणात नैराश्य झालेली आहे. 5-5, 6-6, 10-10 वर्ष तयारी करून सुद्धा जागा कमी असल्यामुळे आपण केलेली मेहनत कुठंतरी कामी येत नाहीये आणि आपलं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतंय काय अशी विद्यार्थ्यांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे. या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही उद्यापासून एक उपोषणाचा आम्ही प्रयत्न करतोय, उपोषण चालू करतोय आणि ह्या मागण्यांसाठी आम्ही उद्यापासून आमचा लढा चालू करतोय. राज्य शासनाला आम्ही पत्रव्यवहार केला, काय केला, पण राज्य शासनाला जर ऐकू जात नसेल तर युवक काँग्रेस आपल्या विद्यार्थ्यांसाठी जे स्पर्धा परीक्षांमध्ये प्रयत्न करतात त्यांच्यासाठी नेहमीच लढत आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही एक मोठा लढा उभा करू आणि ह्या सगळ्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करू. याबाबतचे सविस्तर.